पहिला पगार पण भेटला नाही प्रफुल्ल अजून. अजून पगार नाही, टिगार नाही बघ. हेच उग बोंबलायच बसायचं ह्याच्यावर. अरे बापरे, नाही रडत मी. का रडू? <laughs> कुठला आहे तुम्ही ताई? मी सोलापूर जिल्हा. लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय हाय बारक. हा बारका आहो घेऊन आले का? म्हणजे आकाशू, मला नाही समजलं. संगीत बारका आहोला. हो हो, आज सुट्टी आहे. बर. Oh my darling, darling, darling. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ज्योती, तू देवाला देवाला वेड बनवले का ताई? तुला माझा नमस्कार. नमस्कार नमस्कार. शिव, कळण्यासारखं बोल बाबा, मला कळण्यासारखं बोललं तर कळलं ना. इंग्लिश येत नाहीत नाही का? नाही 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 येत प्रवीण ये दादा, येत नाही मला इंग्लिश. म्हणून तर इंग्लिश झाडू नका म्हणून सांगते हो ना. लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अरे बापरे बाप, इंग्लिश येत नाही मला. बर. ज्योती पुजारी, तुमचं का? आम्ही पण अक्कलकोटचे आहे. हो का? गणपती बाप्पा मोरयाचं गाणं बोला की. ज्योतिताई, मी लाईक केलं ताई तुम्हाला. बाय बाय माझं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. Bye bye.
बाय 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 सर्वांना, बाय बाय. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हॅलो. बडे दिलवाले, नमस्कार ओ मॅडम. नमस्कार नमस्कार बडे दिलवाले, कैसे हो आप? बढ़िया. बाय बाय प्रवीण दादा. ठीक ठाक बडे दिलवाले, जेवण वगैरे झालं का? हाय हाय. हो, हाय. मराठी कमेंट करा. मॅडम, मी प्युअर मराठी आहे. बर बडे दिलवाले, नाईस, धन्यवाद. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा की रे. आज एक पण सुपर चॅट झालं नाही बरं का. तुमचं झालं का जेवण? माझं झालंय, नाश्ता झाला बरं का. आताच नाश्ता केला मी लाईव्ह चालू ठेवून. सुपर चॅट करा ना प्लीज प्लीज प्लीज, कोणी तर सुपर चॅट करा, सुपर चॅट करा प्लीज. आज तुमचा सोलापूरमध्ये आहे. हो का बडे दिलवाले, बर. काय सुपर चॅट संभाजी चौकात तिकडं.